हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण मालवणी पद्धतीचं टोमॅटोचं सार करणार आहोत आणि हे वाफाळत्या भाताबरोबर खूप छान लागतं. तुम्ही चपाती भाकरीबरोबर पण खाऊ शकता, पण भाताबरोबर जाम भारी लागतं. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर हे टोमॅटो घ्यायचे आहेत. तुम्ही मोठी साईजची असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. मी इथे नऊ टोमॅटो घेतलेले आहेत आणि हे टोमॅटोला असं कट द्यायचं. हे बघा, असं ना प्लस मार्क सारखा असं कट द्यायचा. स्वच्छ धुवून घ्यायचे आधी, मग असे कट द्यायचे. काय करायचं, पाच मिनिटं छान असं वाफून घ्यायचं. म्हणजे हे बघा, अशी साल निघेल ना असे, तोपर्यंत आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. हे बघा, सगळ्याची साल असे कट दिलं ना की छान असं हे वाफून येतं. मी हे मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत म्हणून मी नऊ घेतलेले आहेत. पण तुमच्याकडे जर मोठी साईजचे असेल आणि तुमच्या घरात किती मेंबर्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त टोमॅटो करू शकता. तर हे मी आधी ऑलरेडी वाफवून घेतलेले आहे आणि हे बघा, पाणी पण साधारण थंड झालेलं आहे. आता हे साईडला ठेवूया आणि आता आपण एक पेस्ट करायची आहे. आपल्याला आपण काय घ्यायचं आहे, तर मी हे दोन मोठी साईजचे कांदे घेतलेले आहेत. हे बघा, असे कट करून घेतलेले आहे. अर्धा मी खोबरं असं तुकडे करून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर ग्रेटर असेल, ग्रेट करून घेतलं असेल तर वाटीभर तुम्ही हे अर्धी वाटी असते ना खोबऱ्याची, ही ही बघा, ही अशी अर्धी वाटी तसं तुम्ही खोबरं घेऊ शकता. जर तुम्हाला खोबऱ्याचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. जे कांद्याचा अर्धा मी खोबरं घेतलेला आहे. आधी आपण ह्याच्यामध्ये खोबरं आणि कांदा ॲड करूया. लसणाच्या पाकळ्या ॲड करते आहे. दोन एक इंच आलं तुकडे करून ॲड करते आहे. आणि मी पाण्यामध्ये हे अर्धा तास मी हे मिरच्या सुक्या मिरच्या आणि हा एक चमचा धणे, हे बघा हे धणे आहे सुके, ते मी भिज भिजवले आहेत. आणि मिरच्या तुम्ही काश्मीरी मिरच्या किंवा सुक्या मिरच्या असतात त्या साध्या मिरच्या त्या घेऊ शकता. पण तिखट तुम्ही किती खाता त्याप्रमाणे मिरच्या घ्या, कारण का ह्याच्यामध्ये तिखट आहे ना, मिरचीचं तिखट पण आहे. मी हे गाळून घेते आहे. आधी आपल्याला हे सुकंच वाट असं सुकंच वाटायचं आहे आणि नंतर मग पाणी आपण ॲड करूया. सुरुवातीला पाणी ॲड करा नका करू. हे बघा, हे असं मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे टोमॅटो ॲड करायचे आहेत. तुम्हाला जर साल काढून नुसतं गर ॲड करायचं असेल ना तर तसं पण तुम्ही करू शकता. आणि हे जे पाणी आहे ना आपल्याला हेच वापरायचं आहे, कारण हे पाणी स्वच्छ आहे, तेच आपल्याला ॲड करायचं आहे. तुम्ही दुसरं पण घेऊ शकता.
आणि हे बाकीचं टोमॅटो आपण नंतर वाटूया. हे बघा, हे असं मी वाटून घेतलेलं आहे. आता हे बाकीचे आपण नंतर वाटून घेऊया. तोपर्यंत आपण याला तडका देऊया. आता फोडणी देण्यासाठी मी हे टोपामध्ये एक चमचा तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण मस्टर्ड सीड्स म्हणजे राई ॲड केलेली आहे. राई तडतडायला लागली ना की आपण हे थोडेसे लसूण ॲड केलेले आहेत, जिरं मी ॲड केलेलं आहे. आता आपण हे वाटण ॲड करूया. आणि हे जळू नये ना म्हणून मी थोडंसं पाणी ॲड करते आहे. आता ह्याच्यामध्ये बाकीचे टोमॅटो आहेत ना ते पण मी वाटून घेतले आहे, पेस्ट करून घेतले आहे. हे बघा, टोमॅटोचं मी सर्व वाटून घेतलेलं आहे. आता हे पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. मिक्सरमध्ये मी हा अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया. तुम्हाला किती घट्ट पातळ घट्ट किंवा पातळ हवं असेल टोमॅटोचं सार त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करा. मी अर्धा ग्लास आणखी ॲड करते आहे. आणि सुरुवातीला फास्ट गॅसवरती ना आपल्याला असं कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. उकळी येईपर्यंत आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. मी गॅस ना मीडियम टू फास्ट ठेवलेला आहे, एकदम फास्ट पण नाही आणि एकदम स्लो पण नाही, म्हणजे मीडियमपेक्षा थोडासा फास्ट ठेवला आहे. आणि असं आपल्याला हे ढवळत राहायचं आहे कंटिन्यू. जोपर्यंत टोमॅटोच्या साराला उकळी येत नाही ना तोपर्यंत आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. हे बघा, आता छान मस्त उकळी फुटली आहे. आता मी गॅस बारीक करते आहे आणि स्लो गॅसवरती छान असं पाच ते सात मिनिटं आपल्याला हे सार उकळू द्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये हे तीन कोकम ॲड करते आहे. ऑप्शनल आहे तुम्हाला, पण कोकम ॲड केलं ना की चव खूप छान लागते. हे बघा, मी हे एवढं घट्ट ठेवलेलं आहे. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ हवं असेल ना तर थोडंसं पाणी ॲड ॲड करा. आणि जर तुम्हाला आणखी घट्ट हवं असेल तर जेव्हा आपण वाटण वाटलं ना कांदा आणि खोबऱ्याचं, तर वाटण थोडंसं आपण जास्त करायचं. म्हणजे मी दोन कांदे घेतले, त्याऐवजी तुम्ही तीन कांदे घ्या आणि खोबरं पण थोडंसं तुम्ही जास्त घेऊ शकता.
तुम्ही ना ह्याच्यामध्ये सुकी मच्छी असते ना जवला, ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. सुका जवला असतो तो आधी आपण तव्यावर छान असं शेकून घ्यायचा, त्यानंतर स्वच्छ धुवून मग ह्याच्यामध्ये ॲड करायचा, खूप भारी टेस्ट लागते. आणि ना ह्याच्यामध्ये त्रिफळा, जे त्रिफळा म्हणजे सुक्या मसाल्यामध्ये त्रिफळा मिळतात ना, त्या त्रिफळा ह्याच्यामध्ये ॲड करतात. म्हणजे आपण वाटण वाटलं ना त्याच्यामध्ये चार ते पाच त्रिफळा ॲड करायचा, खूप छान टेस्ट लागते. मच्छीसारखी, मच्छीचं कालवण कसं असतं ना तशी टेस्ट लागते. पण सध्या ना माझ्या काही त्रिफळा संपल्या आहेत म्हणून मी नाही ॲड केलेलं आहे. तर हे बघा पाच मिनटं झालेली आहे, छान अशी उकळी फुटली, छान असं आपलं टोमॅटोचं सार उकळलेलं आहे आणि सुगंध पण भारी येतो आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर तर खूपच छान लागते. टोमॅटोचं सार, गरमागरम वाफाळता भात आणि तुम्हाला हवं असं असेल तर कोबीची भाजी किंवा सुक्या बटाट्याची भाजी खूप छान लागते. तर आपलं सार छान असं उकळलेलं आहे. मी आता गॅस बंद करते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम आपलं टोमॅटोचं सार तयार झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. जर तुम्ही Nutan's recipesमध्ये नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज Nutan's recipes subscribe करा, लाईक करा आणि शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्याच्याने काय होईल, मी जी पण काय छान छान सुंदर सुंदर रेसिपी अपलोड करते आपल्या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर चला मग फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.